खिंड लढवणार आहेत आमच्या माता मावल्या इथं करोडच्या संख्येनं राज्यभर आपण आपल्या तालुक्यात जिल्ह्यात लढणाऱ्या कुठं सरकारची भूमिका काय त्याचा सारासार सगळा विचार करून अनेक पलीकडच्या कर मुंबईच्या बाजूने ही अलीकडे येण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे आणि मराठीही त्या ताकदीनं धावून येतील पण मराठ्यांना माझी विनंती आता ही शेवटची लढाई आरपारची आता घरी राहू नका जे मुंबईला येणार आहेत ते सोबत चाला जे पाठीमागून येणार आहेत ते सव्वीस तारखेला या परंतु जे पोरं आज मुंबईला निघाले यांना वाट लावण्यासाठी गावागावातले मराठे सोबत राहा एक दिवसासाठी हे मात्र सगळ्या मराठा समाजाला विनंती आहे आणि सगळ्यांना स्वयंसेवक म्हणून काम करा कोणी कोणाची वाट बघू नका प्रत्येकानं स्वयंसेवक बाळा आपल्या आजूबाजूला कोणी काही केलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांना घ्या कोणी उद्रेक जाळपोळ करायचा प्रयत्न करून त्याला उचलून पोलिसाच्या गाडीत टाकून द्या कारण ही जबाबदारी आपली सगळ्यांना शांततेत चालायचं चा, आहे कोणी कोणाचे वाहनाला धक्का लागू देऊ नका कोणी कोणा आपल्यापासून कोणाला दुखापत होईल याची काळजी घ्या आपलं हातरायचं पांघरायचं सगळं जेवणाचं साहित्य सा सोबत ठेवा फक्त शांततेत चाला गाड्यामध्ये अंतर ठेवून चाला शांतत राहा कोणी दारू व्यसन असं काही कोणी करायचं नाही कोणी वाद या पायी चालताना रॅलीत करायचं नाही सगळ्या नियमाची काळजी घेऊन आपले मराठ्याचे आपण आपले भाऊ इथे एकमेकाचे म्हणून कोणी कोणाविषयी राग व्यक्त करायचा नाही सगळ्यांनी एका लाईन चालायचं सामंजस्याचं म्हणाले काल संध्याकाळपर्यंत किंवा आता या क्षणापर्यंत राज्य सरकारकडून काही चर्चा झालेली आहे का काही तुम्हाला बोलणं झालंय का तुमच्याशी नाही नाही काय बोलणं झालेलं नाही काय नाही आणि बोलण्याची काही आवश्यकता नाही बोलणं झालं पण नाही काही आवश्यकता पण नाही आम्हाला काय म्हणायचं त्यांना माहिती आहे काय चर्चा आहे हे पण माहिती आहे आता फक्त जे ठरल्याप्रमाणे मुंबईत तुम्हाला तीन करोडपेक्षा जास्त मराठा दिसणार आणि येताना आरक्षण घेऊन येणार याच्यावरती त्यावेळेसही ठाम होतं आज पण आहे का असं का म्हणता तुम्ही की बोलण्याचा अर्थ नाही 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 काय किती दिवस चर्चा असते चर्चा किती दिवस असते चर्चा चर्चातच ताण आहे त्यापेक्षा मीच आता असा थोड्या वेळानं समाजाशी चर्चा करून डिसिजन घेणार आहे की शक्यतो जर मी आता थोड्या वेळात येणार आहेत आणखीन भरपूर लोक आणखीन निघायचा वेळ झाला नाही त्यामुळे कोणी आंघोळ्या करतायत कुणी गावाकडून निघत आहेत कारण यायला खूप वेळ होणार आहे लोकांना थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मी आल्यावरच विचार घेणार आहे शक्यतो इथूनच मुंबईपर्यंत आमरण उपोषण करत जायचं हे शक्यतो मी समाजाला आता विचारून निर्णय घेणार आहे की इथूनच आमरण उपोषण करत करतच मुंबई पर्यंत जायचं आता हे फार आ, हो, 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 हो मोठं विधान आहे तुमचं की उपोषण करतच जाणार म्हणजे काय ते कारण शेवटी आता समाजासाठी जीव अर्पण केला के तर मुंबईत गेल्यावर तर करायचंच पण शक्यतो मी विचारतो समाजाला आल्याच्या नंतर की शक्यतो मी बसलो जे काय असेल त्यातूनच आमरण उपोषण करतच मुंबईला जायचं ला म्हणजे इथूनच सुरू सव्वीसलाही करायचं आणि तिथंही करायचं जेव्हा जीव अर्पण केला आणि तेव्हा सरकार जर मराठ्यांना विटीच धरणार असलं तर आपलंही सगळा जीवपणाला लावायचं हो ला आपण ठरवलं आहे का कारण एका ठिकाणी उपोषण करणं बसणं आणि चालत जाणं उपोषण करत हे शक्य आहे का त्यात गाडा घेऊ आम्ही किंवा मग काय करता येईल ते करू पण समाज शेवटी मोठा आहे आणि या समाजाच्या न्यायासाठी सरकार जाणून बुजून जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असून मराठ्यांना आरक्षण देणार नसत तर कुठंतरी जीवाची बाजी लावून जीवावर उद्धार होऊन या गोरगरिबांच्या लेकराला मोठं करण्यासाठी आपल्याला एक टोकाचं पाऊल गोरगरिबांचे मराठ्यांचे लेकरं मोठं करण्यासाठी आपल्याला कुठंतरी टोकाचं पाऊल उचलावं लागणार आहे म्हणून आपला जीवच आपण जर समाजाला अर्पण केला तर जीवाची काय काळजी करायची म्हणून शक्यतो मी सगळ्यांना विश्वासात घेऊन मी शक्यतो इथूनच आमरण उपोषणाची घोषणा करून आमरण उपोषण करत मुंबईपर्यंत निघण्याची माझी तयारी सव्वीसला गेल्यावर तर बसायचंच आहे त्यापेक्षा आत्ताच बसलं म्हणून काय प्रॉब्लेम आहे कधीतरी तिथे गेल्यावरही जीवाची जी बाजी लावायची मग आत्तापासूनच लावली म्हणून काय प्रॉब्लेम काल मुख्यमंत्री असं म्हटले होते की सरकार सकारात्मक आहे तुम्ही सामंजस्य भूमिका घेतली पाहिजे सामंजस्याचीच भूमिका होती म्हणून सात महिने वेळ दिला आम्ही त्यांच्या शब्दाचा मान सन्मान केलेला त्याच्यापेक्षा काय करणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता ऑनलाइन बैठक घेणार आहेत आपण काही प्रतिनिधी सहभागी होणार का ते चर्चा काय संदर्भात बैठक घेणार काय चर्चा काहीच नाही जर चोपन्न लाख नोंदी मिळालेल्या असून प्रमाणपत्र मिळत नाहीत चोपन्न लाखांच्या परिवाराला मिळत नाहीत तर त्या चर्चेत काय त्यापेक्षा शेवटी आम्हालाच टोकाचा संघर्ष करावा लागणार तुम्ही असं म्हणताय की चौपन्न लाख नोंदी असणाऱ्यांना अगोदर प्रमाणपत्र द्या जर सरकारने या सगळ्या काळामध्ये ही प्रक्रिया पूर्ण केली तर तेवीस डिसेंबर पासून आत्तापर्यंत करू शकत होते जाणून बुजून मराठ्यांच्या लोकांचा वाटोळ करायचं हे सरकारचं स्वप्न दिसतं त्यामुळे आम्हाला आता टोकादा लढल्याशिवाय बऱ्या आणि ते देतील अशा अशा तरी कशी धरावे कोण कोण विरोधात आहे कोणकोण मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे यामुळे काही अडचणी येत आहेत त्यापेक्षा आपणच आता लढलं पाहिजे सामंजस्याच्या भूमिकेला मुख्यमंत्री साहेबांच्या आम्ही कधीच साथ दिली नाही त्यांनी तीस दिवसाचा वेळ मागितला आम्ही तीस चाळीस दिवसाचा दिला त्यांनी तीन महिन्याचा मागितला आम्ही तीन महिन्याचा दिला त्यानंतर त्यांनी दोन महिन्याचा चोवीस डिसेंबरपर्यंत मागितला आम्ही दोन डिसेंबरपर्यंत सुद्धा चोवीस डिसेंबरपर्यंत सुद्धा वेळ दिला आता तेवीस डिसेंबरला आम्ही घोषणा केली की आपण मुंबईला चाललो आहे आता तेवीस डिसेंबर ते वीस जानेवारी म्हणजे दोन तीन दिवसांना हा सुद्धा महिना आहे त्याच्यापेक्षा काय करायला पाहिजे आमची काय चूक आहे आमची काय चूक आहे आम्ही जर गोरगरिबांच्या पोराला न्याय मिळावा म्हणून इतका वेळ दिला आणि इतका वेळ दिलेला असताना सरकार ओपन लाख प्रमाणपत्र देणार नसताना त्याच्या परिवाराला देणार नसत आमच्या त्या ओपन लाखाला आणि परिवाराला दिलं तर आज दोन ते अडीच कोटी मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होतं तुम्ही जाणून बुजून देणार नसाल तर मग मुंबईत जाऊन पण उपोषण लागलं आहे त्यापेक्षा इथूनच आमरण उपोषण केलं म्हणून फरक काय पाडल तुम्ही म्हणताय की मुख्यमंत्री